खामगाव उपविभागातर्फे पोलिसांचा स्नेह मेळावा संपन्न. वर्षभरातील सर्व सण, उत्सव, मिरवणुका, आंदोलने शांतपणे हाताळल्यानंतर पोलिसांच्या डोक्यावरील ताण कमी करण्यासाठी तसेच सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची पारिवारिक ओळख व्हावी याकरिता सोबतच पोलिसांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्याकरिता खामगाव उपविभागातर्फे नांदुरा येथे पोलीस स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या वर्षभरापासून सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी हे वर्षभर सुरू असलेल्या सण, उत्सव, आंदोलने, व्ही आय पी दौरे यामध्ये ड्युटी चोख बजावत असतो. आपली ड्युटी चोख बजावत असताना पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या डोक्यावर नेहमीच ताण आपल्याला पाहायला मिळतो. अशातच पोलीस खात्यावरील ताण कमी करण्यासाठी खामगाव उपविभागातर्फे पोलिसांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सोबतच सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या कौटुंबिक भेटी होण्यासाठी बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या नियोजनाखाली नांदुरा येथील आरती सेलिब्रेशन्स येथे पोलिसांकरिता स्नेह मेळावा आयोजित केला होता. यामध्ये विविध कर्मचारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या मुलांनी सुद्धा लावणी नृत्य, गायन तसेच विविध प्रकारचे डान्स यामध्ये सादर केले. यावेळी या कार्यक्रमाला खामगाव, शेगाव, मलकापूर, नांदुरा, जळगाव जामोद, बुलढाणा येथून अधिकारी व कर्मचारी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
आपण चांगल्या पद्धतीने जगण्याच्या अनुषंगाने आणि तितकाच आनंद स्वतःप्रती साठवून ठेवण्याच्या अनुषंगाने आज सगळे एकत्र जमलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांचं इथं स्वागत आहे.
कशान सख्या सजनू सांग लुक लुक नारा देवा.
टाळ्यांनी स्वागत करा जोरदार, जर आवडलं तर उत्साह वाढतो.
घर आता नवा.